Welcome to our RTGM English YouTube channel. Hello friends, तर आज आपण शिकणार आहोत daily use common Marathi to English sentence. I will go, मी जाईन. She will come, ती येईल. They will study, ते अभ्यास करतील. We will meet tomorrow, आपण उद्या भेटू. He will call you, तो तुला फोन करेल. You will succeed, तू यशस्वी होशील. The train will arrive soon, train लवकरच येईल. I will help you, मी तुला मदत करीन. She will cook dinner, ती रात्रीचं जेवण बनवेल. He will play football. कमेंटमध्ये अर्थ सांगा. सो फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि इंग्लिश शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.